सगळ्यांचं खातं आहे की नाही तिथं खोललेलं सेविंग. हरी मेरे दाता के दरबार में, एकदम सायलेंट मध्ये, मेरे दाता के दरबार में सब लोगों का खाता
मेरे दाता के दरबार में सब लोगों का खाता, दाता के दरबार में सब लोगों का खाता, मेरे दाता के दरबार में सब लोगों का खाता।
जो भी जैसा कर्म करेगा वो वैसा फल पाता, जो भी जैसा कर्म करेगा वो वैसा फल पाता. मेरे दाता के दरबार में सब लोगों का खाता, मेरे दाता के दरबार में सब लोगों का खाता. वा विष्णू वा. असंच वाजवा. ऐका शब्द ऐका, फक्त वाद्यांचा आवाज एकदा थोडा एवढ्या भजनापुरता थोडा कमी करा. शब्द ऐका फक्त काय. क्या साधु क्या संत गृहस्थी, क्या राजा क्या रानी, क्या राजा क्या रानी, क्या राजा क्या रानी. प्रभु के पुस्तक में लिखी है सबकी कर्म कहानी,
सबकी कर्म कहानी हो, सबकी कर्म कहानी.
अंतर्यामी अंदर बैठा, अंतर्यामी अंदर बैठा, सबका हिसाब लगाता. दाता के दरबार में सब लोगों का खाता,
मेरे दाता के दरबार में सब लोगों का खाता.
आ बड़े बड़े कानून प्रभु के, बड़ी बड़ी मर्यादा,
बड़े बड़े मर्यादा, बड़े बड़े मर्यादा,
आ बड़े बड़े कानून प्रभु के, बड़ी बड़ी मर्यादा,
बड़े बड़े मर्यादा, बड़े बड़े मर्यादा।
किसी को कौड़ी कम नहीं मिलती, मिले न पाई ज्यादा,
मिले न पाई ज्यादा, मिले न पाई ज्यादा।
इसीलिए तो वह दुनिया का, इसीलिए तो वह दुनिया का जगतपति कहलाता है।
दाता के दरबार में सब लोगों का, मेरे दाता के दरबार में सब लोगों का खाता।
चले न उसके आगे रिश्वत, चले नहीं चालाकी,
चले नहीं चालाकी हो, चले नहीं चालाकी।
बघा, भजनाचे भाव समजून घेऊन राहिले ना तुम्ही, कळू लागलं ना मी काय म्हणतोय ते? चले न उसके आगे रिश्वत, चले नहीं चालाकी, उसकी लेन देन की बंदे रीत बडी है बाकी. त्याचा व्यवहार फार क्लिअर आहे, तो कोणाचं उधार ठेवत नाही, बरोबर व्याजासहित चुकतं करतो. पण हे कोणाला कळतं? चले न उसके आगे रिश्वत, चले नहीं चालाकी, वा वा वा,
हो चले नहीं चालाकी हो, चले नहीं चालाकी।
उसकी लेन देन की बंदे रीत बड़ी है बाकी, हाँ
रीत बड़ी है बाकी हो, रीत बड़ी है बाकी।
आ समझदार तो चुप रहता है, समझदार तो चुप रहता है, मूर्ख शोर मचाता है।
दाता के दरबार में सब लोगों का, मेरे दाता के दरबार में सब लोगों का खाता।
आता आता भजनाचे भाव, आतापर्यंत जे ऐकलं त्याला सगळ्यांना सुव्यवस्थित करण्याचे शब्द आहेत, म्हणजे हे सर्व्हिसिंगचे शब्द आहेत शेवटच्या कडव्यातले, थोडे लक्षपूर्वक ऐका. उजली करणी करले बंदे, कर्म करियो न काला है, कर्म करियो न काला. उजली करणी करले बंदे, कर्म करियो न काला. चांगलं काम कर, काळे काम करू नको. लाख आंख से देख रहा है तुझे देखने वाला, म्हणून म्हणलंय हा. उजली करणी करले बंदे, कर्म करियो न काला है,
कर्म करियो काला, कर्म करियो काला।
लाख आंख से देख रहा है तुझको देखने वाला है,
तुझको देखने वाला हो, तुझको देखने वाला।
लाख आंख से देख रहा है तुझको देखने वाला है,
तुझको देखने वाला हो, तुझको देखने वाला।
आ उसकी तेज नजर से बंदे. ऐका, घरात सीसीटीव्ही लावला ना, त्या सीसीटीव्ही वर तुम्हाला सारखं सारखं लक्ष ठेवावं लागतं, तेव्हा सीसीटीव्ही फुटेज पास करतं. पण त्याचं चॅनल एवढं डेव्हलप आहे, उसकी नजर से बंदे कोई नहीं बच पाता, उसकी तेज नजर से बंदे कोई न बच के जाता है. दाता के दरबार में
मेरे दाता के दरबार में सब लोगों का
जो भी जैसा कर्म करेगा वो वैसा फल पाता है,
जो भी जैसा कर्म करेगा वो वैसा पाता है।
दाता के दरबार में सब लोगों का खाता
दाता के दरबार में सब लोगों
बाबा के दरबार में, मेरे गोरख के दरबार में
सब लोगों का
मेरे बाबा के दरबार में सब लोगों का खाता, मेरे बाबा के दरबार में,
मेरे बाबा के दरबार में सब लोगों का खाता.
आयुष्यभरात वर्षभरात केलेल्या चुक्या दुरुस्त करण्याची ही सिस्टम आहे, हा कॅम्प आहे, ही योजना आहे. शासन आपल्या दारी, स्वतः सरकार श्री गोरक्ष बाबा गेल्या तीन तिसरं वर्ष एक आहे का चौथं? तिसरं चौथं चौथं आहे ना, हा हे चौथं वर्ष आहे. गेल्या तीन वर्षापासून गोरक्षनाथ बाबा दरवर्षी तुमच्याकडे येतात, तुम्हाला त्यांच्याकडे जायची गरज नाही. आणि ते म्हणतात, बाबांनो काही सातबाऱ्यात बिघाड झाला असेल तर दुरुस्त करून घ्या. म्हणून ज्यांनी ज्यांनी इतर अधिकारात दुसऱ्यांच्या जमिनी बळकावल्या असतील, म्हणजे दुसऱ्याचं खाल्लं असेल, आणि तेही कसं खाल्लं असेल, फुकट खाल्लं असेल, मोबदला न देता खाल्लं, ते पहा देवाचं, भावाचं आणि गावाचं शास्त्रच आहे. देवाचं, भावाचं आणि गावाचं हे खाऊ नये, आणि खाल्लं तर मग तो हिशोब करतो. येतं तुमच्या लक्षात? ते एवढं सोपं आहे का? त्याच्यामुळे जे गावगाडा हाकतात त्यांनाही कोणी नाव ठेवू नये, ते खातात, तुम्ही नका ताण घेऊ. आता जो करतो त्याला माहीत असतं. आता ही संयोजन समिती आहे, सगळे घरचे कामाचं सीझन आहे, सगळे काम धंदे सोडून इथं झटायचं आहे की नाही, इथं वेळ द्यायचा आहे की नाही? तरी एक दोन असतीलच असे, म्हणजे प्रत्येक गावात असतात, म्हणतच असतं कोणी त्याचं काय गण माझ्या मारते ते सरकारी पैशावर, म्हणजे कोण मजा मारतं कोण नाही मारत त्याचा हिशोब तू नको करू रे काका. करील ना, बसलाय ना तिकडं मंडपात, तो बसलाय ना, त्याचे डोळे फार तेज आहेत, तो सगळ्यांचा हिशोब करील आणि सगळ्यांचा जमा करून बरोबर त्याच्या पदरात आणून टाकेल. म्हणून तुम्ही चिंता नाही करायची, त्याची चिंता त्याला करायला हवी. तुम्ही चिंतन करायचं, तुम्ही म्हणायचंच नाही कोणाला अमक्याने असं केलं आणि टमक्याने, तर त्याला त्याचं तू काय केलं पहिलं ते सांग. आणि आपलं निम्म आयुष्य त्याच्यातच निघून चाललं, हा काय करतोय तो काय करतोय, आपण काय करतोय त्याचा हिशोब करा, त्याचं ऑब्झर्वेशन करा, समीक्षा करा, समीक्षण करा, अवलोकन करा, पुनर्निरीक्षण करा, आणि मग जर वाटत असेल हे चुकीचं आहे तर त्यात बदल करा. आणि ती संधी म्हणजे गोरक्षनाथ कथा आहे. येतंय तुमच्या लक्षात? वे अवसर की गोरक्ष कथा आहे. महाराज बारा वर्षानंतर मी पुण्ययोगाचं आचरण करेन. डोक्यावर हात ठेवला आणि सांगितलं, आता ओळखा मी दत्तात्रय. म्हणे वत्सा ओळख माते, मी आता दत्तात्रय अत्री सुत. थोडा बिको कमी. परी तव दैव भाग्यवंत मम कर मौळी विराजला. परी अनुग्रह होताची पात्र माईक सरोवरा सहित झाला गुप्त. इतुके केले जया आर्थी व्यर्थ होऊ पाहतसे.
तेवढा डोक्यावर हात ठेवला आणि दत्तात्रय भगवान गुप्त झाले, पण एकटे नाही. आई गेली की भोपे बी जात असतात माग, देव गेला आणि तळही गेलं मागच. आणि मग भरतरीनाथाने पाहिलं, ज्या पाण्याकरता एवढा सगळा कुटाणा केला आणि अनुग्रहासाठी हो म्हटलो, ते पाणीच अदृश्य झालं. आईशी चिंता मानसी बहुत करिता झाला भरतरीनाथ, म्हणे महाराज गुरुनाथन प्राण जाऊ पाहे आता. ऐहे ऐकता भरतरी वचन भोगावती पाचार यात्री नंदन, तरी ती सरिता अपार जीवन घेऊन या धावली. सुरभीचे करुणी चिंतन मही दर्शवली दैदिप्यमान, नेमके सहज उपजवून अन्न पर्वता सम. नाव दिलं, आवा हाक दिली गुरुराया, आता कोण वाचवणार आहे मला, धावा. आणि धावा केला श्री गुरूंचा. तत्क्षणी प्रत्यक्ष गंगा त्या ठिकाणी प्रगट झाली, सुरभी धेनू गाय प्रगट झाली आणि पंचपक्वान्नाचं भोजन हे तिनं त्या ठिकाणी भरतरीनाथाला करून दिलं. मग चमू सहित नृपनाथ भोगावतीचे स्नान करीत उत्तम अन्न स्वीकारून समस्त दर्शन करून चालिले. गंगेचं दर्शन करून घरी जायला निघाले. तोपर्यंत इकडं या ठिकाणी महाराज अदृश्य झाले. भरतरीनाथ आता मृगया करून गावामध्ये गेले. आता पुढे फार गोड कथा आहे. आता जी कथा येणार आहे त्या कथेमध्ये जी पिंगला आहे, पिंगला ही पिंगला सती जाणार आहे, म्हणजे चितेमध्ये उडी घालून स्वतःचा जीव संपवणार आहे. आणि त्या पंगले पिंगलेच्या विरहामध्ये भरतरीनाथ वेडे होणार आहेत, पिसे होणार आहे. आणि मग त्या वेड्या पिशा झालेल्या भरतरीनाथाला समजून सांगण्यासाठी उद्या माझे गोरख बाबा येणार आहेत. नाथातले नाथ भरतरीनाथ उद्या वेडे होतील. हाय पिंगला, हाय पिंगला, पिंगला हाय, पिंगला हाय, बायकोसाठी रडतील. आणि मग हे कसं माईक आहे, बाप रे बाप, कोण आहे बाप्पा? नाही म्हणजे डुकरे गिकरे पळवायला लावते की नाही, हे आता गेले का? हा. आणि म्हणून उद्या हाय पिंगला हाय पिंगला म्हणून भरतरीनाथ रडतील. ती कथा आपण ऐकू उद्याच्या सत्रामध्ये. आता संयोजन समितीची सूचना, झाकी करणार आहात का सांगा, म्हणजे मला तशी तयारी सांगावं लागेल तुम्हाला. आबा कुठे आहेत? वर्माय. झाकी करणार आहात का? हा, इकडे विचारू असं म्हण. हा, झाकी करणार आहात का? करणार आहे. बरं, झाकीतलं दृश्य काय असेल बघा, समजून घ्या, तयारी कशी करायची ते करा.
माणसाने माणसाचे माणसा
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि. जय देव जय देव जय श्री नवनाथा.
जय नवनाथा स्वामी नवनाथा आरती
आरती ओवाळीता हरणी
चिंता जय देव जय देव.
कलकत्ते अवतार नवनारायणाचा केलासी उद्धार अवघ्या जनाचा. दाविला मूळ मार्ग शबरी विद्येचा अगणित महिमान कळे सीताचा. जय मत्स्यापासून झाले मच्छिंद्रनाथ, गोरक्ष जन्मले गौरी भस्मात.
देव जय देव.
जालंधर उत्पत्ती यज्ञ कुंडात, कानिफा जन्मले गजकर्णात.